मालमत्ता फेरफारसाठी मागितली पाच हजाराची लाच. दिग्रस येथील भूमी अभिलेख कार्यालयात सुरू असलेल्या लाचखोरीचा गंभीर प्रकार आज मंगळवारी उघडकीस आला असून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ यांनी सापळा रचत दोन अधिकाऱ्यांना पाच हजार रुपये लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. या धडक कार्यवाहीमुळे संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेत एकच खळबळ उडाली आहे. उपअधीक्षक सखाराम नरसिंग पवार आणि नझूल परीक्षण भूमापक आशिष काशीनाथ शेलोकर असे पाच हजाराची लाच घेताना अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. तक्रारदार महिलेने आपल्या मालमत्तेच्या फेरफार संदर्भात आवश्यक कामासाठी दिग्रस भूमी अभिलेख कार्यालयात अर्ज सादर केला होता. मात्र संबंधित काम करून देण्यासाठी दोन्ही आरोपी अधिकाऱ्यांनी संगनमताने पाच हजार रुपयांची लाच मागणी केली. संबंधित महिला तक्रारदाराने याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ येथे तक्रार दाखल केली. तक्रारीची गांभीर्याने दखल घेत विभागाने सखोल पडताळणी केल्यानंतर सापळा कार्यवाहीचे नियोजन केले. सापळा कार्यवाही दरम्यान आरोपी आशिष शेलोकर यांनी तक्रारदार महिलेकडून पाच हजार रुपये स्वीकारले. त्यातील अर्धी रक्कम अडीच हजार रुपये स्वतःसाठी ठेवली व अर्धी रक्कम अडीच हजार रुपये उपअधीक्षक सखाराम पवार यांना दिली. यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने दोघांनाही भूमी अभिलेख कार्यालयातच रंगेहात पकडले. या घटनेनंतर दोन्ही आरोपी अधिकाऱ्यांविरुद्ध दिग्रस पोलीस स्टेशनमध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून करण्यात येत आहे. या यशस्वी कारवाईमुळे शासकीय कार्यालयातील भ्रष्टाचाराचा आणखी एक पर्दाफाश झाला असून प्रामाणिक नागरिकांना दिलासा मिळाला आहे.